नमस्कार महिलांनो, तुम्हालाही कधी असं वाटलंय का की एखादं स्वप्न पाहिल्यावर दिवसभर कुठेतरी त्याचा विचार मनात घोंगत राहतो? आज आपण अशा स्वप्नांतील चिन्हांचं कोडं उलगडणार आहोत. काय सांगतात ही स्वप्न? आपलं आयुष्य बदलणार आहे का, किंवा काहीतरी इशारा देत आहेत? चला आज या रहस्यमय सफरीला सुरुवात करूया. पण शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी एक खास स्वप्न ओळख मंत्र सांगणार आहे जो अनेक महिलांना क्लिअरिटी देतो. स्वप्न म्हणजे नक्की काय? स्वप्न म्हणजे फक्त चित्र नाही, ते भावनांचा आणि आठवणींचा मिलाजुळा खेळ आहे. विशेषतः महिलांना स्वप्नांची अनुभूती अधिक तीव्र असते, कारण त्यांचं मन विचार, प्रेम, कुटुंब, जबाबदाऱ्या यांनी भरलेलं असतं. स्वप्न दोन प्रकारची असतात. एक, मनातील विचारांचं प्रतिबिंब. दोन, आयुष्यातील बदलांचे संकेत. आज आपण या दुसऱ्या प्रकारावर म्हणजेच स्वप्नातील संकेतांवर लक्ष केंद्रित करणार आहोत. शुभ चिन्हे असलेली स्वप्न. एक, पाण्याचं स्वप्न. शांत स्वच्छ पाणी दिसलं तर तुमच्या आयुष्यातील ताण कमी होणार. महिलांच्या मनातलं इमोशनल बर्डन हलकं होतंय याचा संकेत. दोन, फुलांचा वर्षाव किंवा बाग. हे अत्यंत शुभ मानलं जातं. घरात आनंदाची बातमी, साजरा किंवा एखादं अपूर्ण काम पूर्ण होणार. तीन, एखादी लहान मुलगी किंवा मुलगा दिसणे. हे स्वप्न सौभाग्य, शांती आणि कुटुंबातील प्रेम वाढणार याचं प्रतीक. चार, देव, मंदिर किंवा दीप दिसणे. मनातील भीती कमी होते, अडकलेलं काम अचानक सुटतं. अनेक महिलांनी अशा स्वप्नांनंतर अनुभव सांगितले आहे. पाच, घरात प्रकाश दिसणे. तुमच्या आयुष्यात सकारात्मकता वाढणार आहे. नवीन संधी, नवीन सुरुवात. अशा स्वप्नांनी मनाला गोड शांतता मिळते, नाही का? अशुभ चेतावणी देणारी स्वप्न. एक, घरातील वस्तू तुटणे. स्वप्नात तुटलेलं काही दिसलं तर मनात दडलेली भीती किंवा तणाव व्यक्त होतो. हे तुम्ही स्वतःकडे लक्ष द्या असा संकेत आहे. दोन, रस्ता हरवणे किंवा धावपळ. दिवसेंदिवस महिलांवर वाढत चाललेले मेंटल लोड. इथे स्वप्न सांगतं तुम्हाला विश्रांती हवी आहे, स्वतःला वेळ द्या. तीन, अंधार किंवा बंद दरवाजा दिसणे. कोणीतरी तुमच्याशी प्रामाणिक नाही किंवा तुम्हाला कुठेतरी अडथळा येणार आहे. चार, साप दिसणे. हे चेतावणी स्वप्न आहे. जवळच्या व्यक्तींच्या बोलण्यात, वागण्यात सतर्क राहण्याची गरज. पाच, पाण्यात बुडणे किंवा जोरदार पाऊस. भावनांचं ओझं वाढतंय. कदाचित तुम्ही मनात काही दडून ठेवलेलं आहे. तुमच्यासाठी काळजीचा संकेत. ही स्वप्न तुम्हाला घाबरवण्यासाठी नसतात, ती फक्त सांगतात की तुमच्या आयुष्यात बदल आवश्यक आहे. वारंवार येणारी स्वप्न काय सांगतात? वारंवार येणारी स्वप्न खूप शक्तिशाली असतात. एखादा व्यक्ती पुन्हा पुन्हा दिसणे, त्या नात्यात अनुत्तरित प्रश्न आहेत. एकच जागा वारंवार दिसणे, आयुष्यात तुम्ही एका पायरीवर अडकलेल्या आहात. उंचावरून पडणं, तुमचा आत्मविश्वास ढासळतोय, वेळ आली आहे स्वतःला पुन्हा मजबूत बनवण्याची. उडणं किंवा आकाशात तरंगणं, तुमच्यात सर्जनशीलता आणि नवीन ऊर्जा उफाळून येते. नवीन कामाची सुरुवात करण्यासाठी उत्तम काळ.
महिलांसाठी खास स्वप्न ओळख मंत्र. महिलांनो, स्वप्न फक्त रात्रभर येणाऱ्या गोष्टीत नाही, ती तुमची ऊर्जा, भावना आणि अंतर्मन बोलतंय. स्वप्न ओळख मंत्र. एक, जागे होताच दहा सेकंद स्तब्ध बसा. दोन, स्वप्नातील तीन गोष्टी आठवा: व्यक्ती, जागा, भावना. तीन, भावना समजल्या की स्वप्न समजलं, कारण स्वप्न कधी खोटं बोलत नाही, ती सांगतात ते मनापासून. घरातील सकारात्मक ऊर्जा वाढवणाऱ्या वास्तू टिप्स जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या लोकप्रिय sopejivan चॅनलला सबस्क्राईब करा.